साबुदाणा न भिजवता अगदी झटपट आणि कमी वेळात बनवता येईल असा एक उपवासाचा पदार्थ आपण आज बघणार आहोत. साबुदाणा आणि बटाट्याचा वापर करून हे एकदम क्रिस्पी sabudana ball कसे बनवायचे ते बघणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेले आहेत न भिजवता. हे मध्यम आकाराचे साबुदाणे आहेत, बारीक किंवा जाड कोणतेही घेतले तरी चालेल. आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर मी एक मिक्सरचा भांडा घेतलेला आहे आणि आता हे यामध्ये बारीक करणार आहोत आपण. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे अशा प्रकारे थोडी जाडसर पावडर तयार झालेली आहे आणि हे अशाच प्रकारची आपल्याला लागणार आहे. तर त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत 4 अगदी छोट्या साईजचे बटाटे. यापेक्षा मोठे असतील तर तुम्ही 2 वापरू शकता. आणि हे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर किसताना अगदी बारीक किसणीचा वापर करायचा आहे. बघू शकता तुम्ही, चीज वगैरे किसण्यासाठी आपण जे किसणी वापरतो त्या किसणीचा मी इथे उपयोग केलेला आहे आणि अगदी बारीक किसून घ्यायचा आहे. बटाटा किसताना तो डायरेक्ट पाण्यामध्येच किसायचा नाही तर तो काळा पडतो. आणि बटाट्याऐवजी तुम्ही रताळासुद्धा वापरू शकता. तर बघू शकता तुम्ही अगदी बारीक असा किस झालेला आहे बटाट्याचा आणि तो आपण वापरणार आहोत. तर एका बाउलमध्ये बारीक करून घेतलेली साबुदाण्याची पावडर ती घेतलेली आहे. त्यानंतर जो किसून घेतलेला बटाटा आहे तो सगळा यामध्ये वापरायचा आहे. अगदी कमी साहित्यामध्ये तयार होतो हा पदार्थ. तर आपण हा सगळा किसलेला बटाटा घेऊ आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे हिरवी मिरचीची पेस्ट. तर इथे मी 2 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट वापरलेली आहे आणि ही हिरवी मिरची अगदी जाडसर बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर तीसुद्धा वापरलेली आहे. तुम्ही जर का आलं वापरत असाल उपवासामध्ये तर ते सुद्धा वापरलं तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. हे मिश्रण एकत्र करताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि हे साबुदाणा जो आहे तो बटाट्याचं सगळं पाणी शोषून घेतो आणि व्यवस्थित असं एकसारखं पीठ तयार होतं आपलं. बघू शकता तुम्ही एकदम घट्ट असं तयार झालेलं आहे हे पीठ. आणि आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचेत आपल्याला. बघू शकता तुम्ही, सुरुवातीला थोडंसं दाबून घ्यायचं आणि नंतर मग हलक्या हाताने असा आकार द्यायचा त्याला गोल. तर एक गोळा झालेला आहे तयार. अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊ.
उपवासाच्या दिवशी कधीकधी साबुदाणे भिजवायला आपण विसरून जातो, तर त्यावेळेस मग प्रश्न पडतो की अचानक काय बनवायचं, तर हा पदार्थ अगदी इन्स्टंट बनवता येईल असा आहे, तर तुम्ही जरूर ट्राय करून बघा. आणि हे मिश्रण भिजवल्यावरती अगदी लगेचच हे गोळे तयार करायला घ्यायचे, बराच वेळ मिश्रण ठेवायचं नाही, त्यानंतर अगदी ड्राय होऊन जातं. त्यासाठी आपण हे पटापट गोळे तयार करून घेऊ. आता बघू शकता तुम्ही हे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊ. तर कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे आणि लो टू मीडियम गॅसवरती हलका गोल्डन कलर येईपर्यंत हे बॉल्स आपण तळून घेणार आहोत. हे बॉल्स तळताना कडकडीत तेलामध्ये अजिबात तळायचे नाहीत, कारण यामध्ये आपण साबुदाणा न भिजवता वापरलेला आहे, तर खूप गरम तेलामध्ये साबुदाणा करपण्याची शक्यता असते. वरून जरी कलर चेंज झाला तरी आतमध्ये कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण लो टू मीडियम गॅसवरती आपण हे छान असं तळून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही हलका कलर चेंज होत आहे. अजून थोडा वेळ आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आणि हे तयार झालेले आहेत, बघू शकता. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. अगदी वरून कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे sabudana balls तुम्ही दही बरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. तर एक बॉल मी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता आतमध्ये व्यवस्थित शिजलेला आहे साबुदाणा आणि वरून अगदी क्रिस्पी झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.